सारथी केंद्राकडे दोन हजार तेवीस सालच्या शैक्षणिक वर्षासाठी नोंदणी झालेल्या विद्यार्थ्यांच्या सरसकट शिष्यवृत्तीचा प्रश्न शासनानं दोन दिवसात मार्गी लावावा, अन्यथा आपणही त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी रात्री दिला. Kolhapur सह राज्यातील सारथी विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळाबरोबर ते बोलत होते.
सारथी केंद्राकडे नोंद झालेले विद्यार्थी सरसकट शिष्यवृत्तीसाठी गेले पन्नास दिवस साखळी उपोषण करतायत. मात्र शासनानं त्यांच्या आंदोलनाकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे Kolhapur सह राज्यातील पाचशे आंदोलक विद्यार्थ्यांनी रविवारी रात्री अंतरवाली सराटी इथं जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यावर जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे आणि नामदार उदय सामंत यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. या संशोधक विद्यार्थ्यांचा प्रश्न येत्या दोन दिवसात मार्गी लावला नाही तर आपणही त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ, असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. Kolhapur च्या शिष्टमंडळात प्रियांका पाटील, प्रिया शिंदे, निशिगंधा चव्हाण, संभाजी खोत, राहुल निकम, निखिल मगर, विकास तळेकर, सौरभ पाटील यांचा समावेश होता.